कळलं.
जान्हवी रविवारी जाणार आहे.
हे बघ.
हे इतकं काढायचंय ना हे.
कळलं मला, कळलं गोल.
हा, तुझा पेपर कधी आहे टायपिंग?
कळलं.
त्याच्यात
दे, आम्ही तिकडे बसून करतो.
ये ये.
त्या कशात ठेवू?
ते रॅप दे इकडं.
हे बघ,
चालेल, ठेवू.
नाही, ह्याच्यावर ठेव, इथं ठेव, ह्याच्यात ठेव, या ताटात एक साईडला.
देतात. ते हे लागेल ना त्याला.
ए तुला चल ये.
त्याला काय नाही फरक. तुम्ही काय नॉनव्हेज व्हेजच आहे सगळे.
नाही, तसं नाही.
कोणी तर व्हेजवाला नाहीच आहे.
थंडी नाही रायगडला.
सगळे नॉनव्हेज वालेच होते.
जे अजिबात
आज थंडी नाही काय एवढी? तर रात्री पडते.
रायगडला पण नव्हती. आता आम्ही आलो ना, अजिबात नव्हती.
आहे आहे ना अजून
तुला अरे काय हे चाललंय?
आहे अजून फॉईल आता.
ये बाळा, ये ये माझी खेळ खेळू दे माझी, खेळू दे, खेळू दे, खेळू दे माझी.
काय नाही, सगळं आहे
ए शिवराज, काय चाललंय? तो अहो काय करतो म्हणते सर, दरवाजा उघडला ना बाहेरच.
हा
आता त्याला गाडीतून फिरायला जायचं होतं. तर ते ऊ ऊ सारखं
फोर व्हीलर हा, त्याला गाडीत ना फिरायला गाडीत ना फिरायला लय आवडतं.
त्याला वाटलं बाबा आलेत कधी.
हा, त्याला वाटलं दादा आला म्हणून.
शी, अगं, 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 अगं.
दादा आला ना, दादा आला तर तो
तू काय रे?
घे त्याला, घे घे त्याला, घे आणि त्याला जा, जा,
आहे आहे.
चल चल, तुला अशी बाथरूम मध्ये उभी करते, वरनं पाणी टाकते.
जा, नको नको
काय?
असू दे, त्याचे दिवस आहेत खेळायचे, ते नंतर काय मोठं झाल्यावर तो जाणार नाही.
नको वाटलं असू दे. हा, नंतर माती लागून द्यायचं ना अंगाला.
किती वर्षाचा आहे का?
दोन.
दोन वर्षाचा आहे.
तू आली नाहीस त्या दिवशी तुला बोलवलं मी.
कधी हा बर्थडेला
बड्डे होता ना त्याचा पंधरा डिसेंबरला.
आलो
आम्हाला त्रास होतो
नाही
तुम्हाला माहित नव्हतं,
तेव्हा.
अरे त्यांनी
माहित नव्हतं.
हे बोलले मला,
यायचं ठरलं होतं पूजा आणि
हा,
हे बोलले पण मला उद्या जाऊ म्हणले, जाऊ
आल्यानंतर
पूजा आणि बड्डे ठेवलेला त्याचा.
नको. पण आमचं पण बेभरोशाचं काम असतं.
हा
<laughs>
आमच्याकडे ते लोक आले की आम्हाला साडेसात आठ पण होतात मग यायला.
बापरे.
तुम्ही बिझी होतात.
नाही, त्या दिवशी हे आले होते, आमचे गणेश पाटील आले होते सीसीटीव्ही वाले.
नाही, चॉकलेट सारखंच बोलले, म्हणजे घेतलं की झालं.
ते आले की ते तर आठ वाजायच्या माणूस हलत नाही साडेसात आठ शिवाय.
ते शिजणार नाही ना काही
ते यांचं आडनाव काय?
कोण?
त्या होत्या त्या ते लाले पोपटी त्यांचं.
गो वहिनीच आहेत त्या.
हा ना,
दादाची बायको
दादांची बायको.
मग तेच बोलतो.
महाडिक, महाडिक
हे मा हे माडला असतात ना.
हा, मी तेच माडी
अगं एक एकच टाक बाई,
ते महाडला राहतात.
तिकडचा ना महाडिक,
एक एकच टाक.
नवीनगर मधले.
तेच त्या मला ओळखलं.
पाणी घे अजून, एवढं नाही लागत आहे, कमी घे. काय आणलं तुला? मी पण ठेवले
तिकडे मटण आणि घ्या ना.
आणि ते असे उभे राहतात ना.
रील करा आणि टाका, म्हणजे काय होईल, अजून माणसं वाढतील.
तुम्हाला का माहिती तर रसा बघा चेक करत बस.
हो, रस्सा ठेवलाय चुलीवरती. आताच घातलाय, थांबा जरा.
मी बोललो तो काढून ठेव म्हणजे.
वॉलपेपर करून एकदा टाकला.
बाळ उठला का?
रिस्क आहे.
टिफिन मध्ये आपण असं नाही.
आपला हा ए सोम झालं तुझं?
सो इथे मके, वांगी आणि बटाटे आहेत.
तो हा जरा धुवून घे ना,
एक्सपर्ट आहे.
<laughs>
पाणी नितळून द्या फक्त.
वैभव मामा.
हे की मी काढू काय?
तो मला काम सांग त्यांना पण हात लागला पाहिजे ना पोपटीला.
पोरं काय त्यांना एक्सपर्ट आहे ते.
करून नाही देत, ओरिजिनल करून देतात.
ते लावतात आहे.
नाही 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 नाही.
काढू आहेत ना?
हा काढ, नितळून द्या.
पोपटीची तयारी चालू आहे.
गाड्या बिलता नाही ना.
खडा मीठ आहे हा,
खडा मीठ.
हो का हळू. हो हो.
जास्त नको खराब व्हायची.
हा, कारण त्याच्यामध्ये पण मॅरिनेशनला मीठ टाकलेलं आहे.
ते भात काय माझ्या साईडला
हम्म.
हो नाही वरती बघ.
मटर आहे ते आपले मटर आहे त्यांचे
हम्म.
ते मी करू.
मटर आणि
मावशीकडे आहे.
हो काय?
मटर आणि पावटा.
पावटा पहिले पावटा पावटा
हा,
नाही.
नाना ना आले
कोणाचं?
तो माझ्या आई
मी नको माझ्या पिशवीत ठेवते, राहिलंच राहिलं.
पनीर रॅप केलेलं.
ओतू इथे खाली का पिशवी देऊ?
आपले हे काय
हे हे घे, अजून काय करायचंय काय रे बाबू?
हे पीस आहेत ते रॅप करून
हे घे.
काकू
चिकन पण रॅप
कुठले पीस?
घे, तिथे टाका थोडी
करणार आहात?
चिकनचे? हा बोल.
चिकनचे काही पीस रॅप करायचे आहेत ना?
काही पीस आहेत ना ते रॅप करायचे.
ईश्वरीकडे.
हा, म्हणजे ते ओलसर राहतील जरा.
ते म्हणजे आता हे राहील सगळं. हो, काही पीस कर रॅप म्हणजे काय होईल, हा म्हणजे चांगलं राहील.
काही पीस रॅप करा, कारण ते मग बाकीचे ड्राय होतात.
मला फोन केला. बिझी लागते फोन, बिझी मला करते.
आपण बोललेला आवाज नाही ना इथे
हा.
जाईल.
याला त्याला काय नाही वर लावा नंतर म्हणजे आमचा आवाज नाही येणार.
हो.
म्यूट करायचं.
ए ह्याला हे कर ना, रॅप कर ते पीस.
गावाबाकी भारी शोभले दोघांची.
थोडे मोठे. नावच भारी आहे आमच्या.
हो, वांगे टाकले.
मी तर रोज हाक मारतो.